सर, आता आपण एक तर जी.
हा, आणि एक ऐका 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 सुषमाजी, त्यांना पहिले म्हणजे तुमच्याशी बोलण्याच्या आधी त्यांना सांगा की तुम्ही आता दुर्दैवाने हे घडलं खरं, त्याच्यामुळे त्याच्यात तर आपण काय करू शकत नाही, पण पुढे तुमच्या सोबत आम्ही आहोत प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक पावली आहोत.
हं. जी सर.
तर तुम्हाला आता काय सगळे शब्दाचे खेळ आहेत, न्याय मिळवून देणं, पण ते गेल्या जीव तो काय परत आणू शकत नाही.
जी. नाही.
तर ते जे गुन्हेगार हा
नाही, पण आता तीन तारखेला आम्ही फलटणला जाऊन ते कर हां करतोय सर, की तीन तारखेला फलटणला सगळेजण जाऊन.
हा तर ते तुम्ही जरा हे मुद्दे ना ते जा ते लागेल, पण कायदेशीर सुद्धा आपण जरा हे मुद्दे तुम्ही त्यांच्या वकिलाशी वगैरे बोलून आता हे दादा जसं त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या, एक ज्याला प्रायमा फेसी म्हणतो की पहिली निष्कर्ष किंवा पहिल्या निदर्शनास आलेल्या गोष्टी ह्या आपण नोंदवून घ्या.
जी. जी. जी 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 सर. जी सर.
आणि मग आपण आपण मग आपण कायद्याची लढाई आणि कसं यांना म्हणजे जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा कशी करून घ्यायची ते आपण मागे लागून न्याय लावून घेऊ, आपण करून घेऊ.
जी जी सर. जी सर.
हा, तर हा म्हणजे आता तर आम्ही सोबत आहोत, आता तूर्त आपण धीरच देऊ शकतो, पण आपण त्यांना पूर्ण सोबत करू देऊ.
जी सर. आपण पूर्ण सर, आणि इथलं पूर्ण आपलं प- म्हणजे शिवसेनेचं आपलं सगळं युनिट आणि सगळे आपले न- तीनही जिल्हा प्रमुख, मग उल्हास गिरामजी असतील किंवा अ, हे नितीन धांडे असतील, रत्नाकर शिंदे असतील, सगळे आणि विनायक बाप्पा मुळे सगळेच इथे आहेत.
हो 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 हा आहेत ते बरोबर.
आणि तीन तारखेच्या नियोजनात पण ही सगळीच माणसं पुढाकार घेऊन काम करतात सर.
हा हा त्यांना म्हणा तुम्हाला जे जे काही सुचेल आणि जे वाटेल ते नोंदवत जा,
जी सर. जी सर. जी.
ते कागदावरती नोंदवत जा, ते आपण सगळं करू बघू.
जी सर.
हा ठीक आहे.
जी सर. Thank you sir.
आणि तुम्ही हे सगळे मुद्दे लिहून घ्या, आपण इकडनं सुद्धा बघू कसं करायचं ते वकील वगैरे.
हां. हो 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 सर.
हा हा कोणाचे तज्ञ म्हणून मदत घ्यायची ते पण बघू.
हो सर. एकदा सर आपण पासबोला सरांशी जर एकदा आम्हाला वेळ मिळवून दिली तर पासबोला सरांना तर जी सर.
हा ठीक आहे ना, ठीक ठीक आहे, ठीक, नक्की नक्की.
जी जी.
हा okay.
Thank you sir.
हा हा ते त्यांना आधी त्यांच्या यांनी त्यांच्याकडे काय नाव आहे ते बघून घ्या, म्हणजे आपण त्यांच्याशी बोलू.
हां, त्यांच्याकडे ॲडव्होकेट सानप आहेत, पण जरा पासबोलाची अजून आम्हाला कायद्याच्या परे बऱ्याच खाचखळगे सांगू शकतील.
हा ठीक ठीक आहे, मी बोलेन बोलेन त्यांच्याशी.
जी सर. जी जी जी.
हा okay.
Thank you sir. हां हां हां.
अच्छा या.